समता सैनिक दल उत्तर nagpur विभाग द्वारा आयोजित माता रमाई जयंती महोत्सव 2025 हे nagpurच्या लष्करी बाग स्थित आवळेबाबू चौक येथे मोठ्या उत्साहात पार पडले. ह्या 2 दिवसीय महोत्सवाचे आयोजन समता सैनिक दलाच्या वतीने करण्यात आले. हा महोत्सव 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. त्यागमूर्ती आई रमाई यांच्या जयंतीला समता सैनिक दलाने मोठ्या जोशात साजरा केला. या महोत्सवात nagpur शहरातील नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. विशेषतः महोत्सवात समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला महत्त्व दिले. त्यांनी आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांचे महत्त्व वाढवले. सर्वप्रथम भीमराव यशवंत आंबेडकर यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेला माल्यार्पण केले व अभिवादन केले.
आवळेबाबू चौक येथे माता रमाईंची 127वी जयंती साजरी होत आहे. त्या कार्यक्रमाला मी आज हजर राहिलेलो आहे. माता रमाईंच्या जयंत्या सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये होत आहेत. अनेक ठिकाणी त्यांच्या तसबिरी पुतळे लावत आहेत. माता रमाईंबद्दलचं असलेली पुस्तकामधून माहिती आणि त्यांच्यावरती आम्ही 5 पुस्तकं काढलेली आहेत. भारतीय बौद्ध महासभेचं तसं प्रकाशन आहे. म्हणून 35च्या नंतर काही पुस्तकाची निर्मिती झाली नाही, पण अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये माता रमाईंवरच्या चरित्राच्या माध्यमातून पुस्तकं आली आणि ती लोकांना कळू लागलेली आहे. पूर्वी माता रमाईंचा त्याग त्याग बोलत होते, पण कशा प्रकारे त्याग आहे, कशा प्रकारे बाबासाहेबांना साथ दिली, बाबासाहेब कसे घडले, बाबासाहेबांच्या कठीण काळामध्ये जो काळ बाबासाहेबांनी शिक्षणासाठी तेव्हा युरोपमध्ये असताना रमाईंनी कसं संपूर्ण कुटुंब सांभाळलं, किती हाल अपेष्टा केल्या, कशा प्रकारे कामं केली आणि त्या माध्यमातून आपल्या फॅमिलीचा उदरनिर्वाह केला, हे संपूर्ण लोकांना कळल्यामुळे माता रमाईंची महती आज दिवसेंदिवस सामान्य जनतेमध्ये वाढलेली आहे आणि लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यक्रम करतात. nagpur येथे समता सैनिक दल अनेक दल आहेत. हा समता सैनिक दल चांगल्यापैकी कार्यरत आहे आणि त्या मार्फत हा कार्यक्रम होतोय. आव्हान करू इच्छितो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की सगळे nagpurमधले, विदर्भामधले समता सैनिक दल हे एका बॅनरखाली एकत्र येऊन एक ताकद खडी करणं गरजेचं आहे. 2027ला या समता सैनिक दलाला 100 वर्ष होत आहे आणि आम्ही असं भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैनिक दलाने 1 लाख सैनिक तयार करण्याचा आम्ही संकल्प घेतलेला आहे.
आणि तो संकल्प आम्ही 27 पर्यंत हे करू.
सर्व मीडिया कर्मचाऱ्यांना माझी विनंती की आपण तुमच्या प्रश्नांतर लवकरात लवकर हाताळावं.
आज आमच्याकडे जवळजवळ 42,000 समता सैनिक दल आहे, हे जे रजिस्टर आहे, समता सैनिक फोर्स आहे आमच्याकडे, ते चांगल्यापैकी कमांडो सारखे ती लोक प्रात्यक्षिक करून दाखवतात.
प्रोग्रामला खूप सुरुवात झाली आहे, आम्हाला प्रोग्राम घरातला आटपायचा आहे.
अशा प्रकारचं समता सैनिक दल उभं करणं गरजेचं आहे की समाजाचं संरक्षण, तरुण मुलांना समता सैनिक दल होणं, या तरुण वयामध्ये मुलं विचित्र हॅबिच्युअल होतात, विचित्र वाईट मार्गाला जातात, त्यांच्यासाठी समता सैनिक दल एक शिस्त जी बाबासाहेबांनी अपेक्षित केली होती ती उभी करणं आणि तरुणांना समता सैनिक दलामध्ये येणं हे गरजेचं आहे असं समजतो. महिलांचं देखील समता सैनिक दल आहे भारतीय बौद्ध महासभेचं. महिला पण आमच्याकडे जवळजवळ 3000 महिला आहेत ज्या रजिस्टर आहेत महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये. महिलांसाठी देखील आम्ही समता सैनिक दल उभारण्यात केलं आहे.
कार्यक्रमामध्ये माता रमाईंच्या जीवनावर आधारित संगीतमय कार्यक्रम सादर करण्यात आले. या सादरीकरणात महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका सुषमा देवी आणि सुप्रसिद्ध गायक फैजान ताज तसेच महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक सूरज आतिश यांनी आपल्या गायकीने श्रोत्यांना मनमोहक अनुभव दिला.
जातीच्या तोडून.
दुसऱ्या दिवशी भव्य आंबेडकरी प्रबोधात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात नागपूरचे प्रसिद्ध व्याख्याते, विचारवंत आणि साहित्यिक ॲडव्होकेट सचिन मेकाले आणि नागपूरच्या पाली व बौद्ध साहित्य अभ्यासक डॉक्टर सविता कांबळे यांनी विशेष व्याख्याने दिली आणि मार्गदर्शन केले. त्यांच्या विचारांनी श्रोत्यांमध्ये उत्साह निर्माण केला. कार्यक्रमाच्या शेवटी कवी संमेलन आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये युवा कवी आणि आंबेडकरी शायर यांनी आपली सुंदर काव्ये आणि शायऱ्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या अभिवाचनाने श्रोत्यांना खुर्चीवर बसवून ठेवले. लहान मुलं असो किंवा मोठे, सर्वांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि त्यागमूर्ती आई रमाई यांच्या कर्तृत्वाची आठवण करीत श्रद्धांजली अर्पित केली आणि समग्र महोत्सवाची सांगता एका अत्युत्तम वातावरणात झाली. हा महोत्सव एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायक क्षण होता, ज्यामध्ये सामाजिक समतेची आणि आंबेडकरी विचारधारेची जाणीव प्रत्येकाने घेतली. INDIA NEWS 24 करिता रिंकू पानतावणे, nagpur.